करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. मी कला कुसरी काहीच नेनो, बोलतो वचने अति भाविका. तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. जीवा शिवाची जडली समाधी, विटला प्रपंच तुटली उपाधी. शुद्ध स्वरे गर्जती वेदचारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. जय जय श्री राधारमणा, जय जय श्री नवल किशोर, जय गोपी चित्तचोर प्रभू, जय जय माखन चोर. श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जी को दास, जन्म जन्म मोहे घडो श्री वृंदावन को वास. जयांची केलिया स्मरण होय सकल विद्येंचे अधिकरण, तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी आता. मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी, मस्तक
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या, या
या
वारकरी संतांच्या.
या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वार
ओ मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या.
हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी, हिची माझी सर्व जोडी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्त्री सेवेकरता निवडलेला अभंग आज बीजेनिमित्त वैकुंठ गमन सोहळा अबू देहू देहूमध्ये साजरा केला. जे आजच्या दिना दिवशी वैकुंठाला गेले असे जगाचे जगद्गुरु, देहूचे सुप्रसिद्ध साधू, संत श्रेष्ठ वारकरी संप्रदायाच्या कलशास्थानी असणारे जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा मागणीपर प्रकरणातील अभंग आजच्या सेवेकरता निवडला आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
हो, अभंगावरती बोलण्यापूर्वी अल्पसा परिहार देणे हे वक्त्याचं कर्तृत्व आहे. म्हणून गेली अनेक वर्ष झाली,
सव्वीस
सव्वीस वर्ष त्या ठिकाणी,
सत्तावीस झाले.
सत्तावीसवं वर्ष त्या ठिकाणी चालू आहे. गेली अनेक वर्ष झाली, जवळजवळ सत्तावीसवं वर्ष चालू आहे. हा आपल्या या ठिकाणी नामयज्ञ सोहळा होत असतो, म्हणजेच अखंड हरिनाम सप्ताह. अखंड हरिनाम सप्ताह म्हणजेच त्या ठिकाणी नाम त्याला कधीही ना खंड पडणारा असा अखंड सप्ताहामध्ये पहा आपला साडेतीन दिवसाचा सप्ताह असतो. आता इथं मागणीपर घ्यावा की भक्तीपर घ्यावा हा मोठा प्रश्न आहे. कारण का पहिल्या दिवशी नामपर असतो, दुसऱ्या दिवशी संतपर असतो, तिसऱ्या दिवशी भक्तीपर असतो, नंतर उपदेशपर, नंतर कोणताही अभंग चालतो आणि काल्याच्या आदल्या दिवशी म्हटल्यावरती मागणी मागावी लागते. या नियमाला अनुसरून त्या ठिकाणी भक्तीपर मागणी तिसराही दिवस त्या ठिकाणी आपल्याला पकडायचा आहे. म्हणून भक्तीतून मागणी मागणारा अभंग या ठिकाणी मागणीपरचा अभंग निवडलेला आजच्या दिवसाचा आहे. सर्वांच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी माझ्याकडे आलेली ही भगवंताची सेवा आहे. आजचे सौजन्य जे आहे हरिभक्त पारायण ढवळा बुधाजी गोढे घोडे यांच्या विद्यमाने आलेली आहे. बाबांनी त्या ठिकाणी बोरघरमध्येच ही तारीख फिक्स करून त्या ठिकाणी मागणीपर बीजेच्या रात्री त्या ठिकाणी कीर्तन तुझं झालं पाहिजे असं बाबांनी त्या ठिकाणी मागणी केली आणि त्या मागणीला त्या ठिकाणी विनंतीला मी या ठिकाणी हो होकार दिल्यानंतर ही सेवा भगवंताच्या कृपेने तुम्हा सर्व उंबरवाडी, आपली बोरघरचीच वाडी आहे, त्या ठिकाणी उंबरवाडी ग्रामस्थांच्या विद्यमाने, कारण एकलाचा नव्हे हा खेळ म्हणून मेळ जमविला. सर्वांच्या कृपा आशीर्वादाने हा अखंड हरिनाम सप्ताह त्या ठिकाणी चालू आहे. सर्वांच्या ग्रामस्थांच्या, उंबरवाडी ग्रामस्थांच्या, माता भगिनींच्या कृपेने, आयोजक नियोजक असतील सर्वांच्या कृपा आशीर्वादाने माझ्याकडे आलेली सेवा आहे. घोडेबाबा असतील तसे सर्व परिचयाचे असे परिचर्याचे तुम्ही सर्वजण आहात, सर्वांच्या निमित्त तुम तुमच्याकडून आलेली ही सेवा आहे असं मान्य करून त्या ठिकाणी गृहीत धरून तुम्हा सर्वांचे एकदा त्या ठिकाणी आभार, धन्यवाद आणि माझ्या सेवेला या ठिकाणी सुरुवात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
हो, अभंग त्या ठिकाणी चार चरणाचा आहे, तुकोबारायांचा आहे, मागणीपर प्रकरणातील आहे आणि जवळजवळ सर्वांच्याच परिचयाचा हा अभंग आहे. कारण का जय विठ्ठल आणि हेची दान देगा देवा हा सर्वदा, कारण का शेवट याच अभंगावरती होतो, त्यामुळे शेवट कधी होतो त्या ठिकाणी या अभंगावरती कोणतंही कार्य त्या ठिकाणी हरिपाठ झालं तरी जय विठ्ठल नंतर हेची दान देगा देवा, आणि हेची दान झालं का लगेच चपला घालायच्या, त्यामुळे हेची दान देगा देवा हा अभंग सर्वांच्या परिचयाचा आहे. अभंग चार चरणाचा आहे. तुकोबारायांनी या अभंगामध्ये भगवंताकडे मागणी मागितली आहे, पण मागणी मागितली आहे की भगवंताने मागून घेतलेली आहे हे आपण पुढे चिंतनात पाहू. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
हो, अभंग अतिशय गोड आहे. तुकोबारायांनी मागणी मागितली, का बरं मागितली? का भगवंताने मागून घेतलेली आहे? तुकोबारायांचं जीवन जर पाहायला गेलं, आज सर्वांनी चरित्र त्या ठिकाणी श्रवण केलं असेल, थोडंफार आपणही पाहू, कारण वेळोवेळी संतांचे चरित्र ही श्रवण करण्यामध्ये भगवंताला आवड आहे. आपल्या भक्ताचं चरित्र, आपल्या भक्ताचं गुण आणि भगवंताचं गुण जिथं होतं होतं तिथे भगवंताला ते लोक आवडतात. आणि आपल्याही त्या ठिकाणी संतांचे चरित्र श्रवण केल्यानंतर आपल्याही जीवनाचा त्या ठिकाणी चांगला परिणाम होतो. आपण ते श्रवण करून घेतो आणि आपण तसं संसाराला लागतो. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, कारण समाजामध्ये पाहायला गेलं तर कोणी ना कोणी कशा ना कशा करता वेडे आहेत. आपण सर्वजण धावपळ कशाची करतो? सुखासाठी करतो. प्रत्येक जण कशा ना कशासाठी वेडे आहे. कोणी सत्ते करता वेडे आहे. सत्ते करता कोण वेडे आहे? भगवान इंद्रदेव. आपली सत्ता जाऊ नये म्हणून अनेकांची तपश्चर्या भंग करणारा इंद्रदेव त्या ठिकाणी सत्ते करता तो वेडा आहे. मग बळीराजाची केली असेल, असं सत्य करता सौंदर्याकरता वेडे असणारा भागवतामध्ये त्या ठिकाणी ययाती राजा आहे. आपल्या मुलाचं आयुष्य त्या ठिकाणी घेतलं सौंदर्याकरता, एवढा सौंदर्याकरता वैराग्याकरता वेडा असणारा गर्भातून बाहेर येऊ नये म्हणून भगवंताला त्या ठिकाणी बारा वर्ष त्या ठिकाणी गर्भामध्ये लपून राहिला शुका शुकदेव शुकदेवजी महाराज त्या ठिकाणी लपून राहिले. का? माया मला पकडू नये, मी वैराग्यवानच राहिला पाहिजे, असं वैराग्याकरता एवढे वेडे असतात. तसं देवाकरता वेडा झालेला कोण? देवाकरता अनेक संत वेडे झाले. कारण का हजार त्या ठिकाणी मनुष्यामधून एकच असतो. मनुष्याणाम सहस्रेषु यतत्त सिद्धये तस्सित यतत्त सिद्धये, म्हणजे हजार मनुष्यातून एखादा देवाकरता वेडा होणार. तसं तुकोबारायांचं जीवन होतं, ते भगवंताकरताच वेडे होते.
वेडा झालो मी तव छंदे, वेडा झालो मी तव छंदे, मी गातो नाचतो आनंद, गातो नाचतो आनंद, वेडा झालो मी तव छंदे, वेडा झालो मी तव छंदे, मी गातो नाचतो आनंद, गातो नाचतो आनंद.
तुकोबाराय वेडे झाले, वेड झालो तवा छंदे, नाचतो तो आनंदी आनंद.
छंदे मी गातो नाचतो आनंदे.
आणि मग आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदात वेड होऊन त्या ठिकाणी भगवंता करता नाचू लागले, भगवंता करता गाऊ लागले. अरे पाहायचा झाला तरी तुकोबारायचा पाहायचा झाला तरी देव, बोलायचा झाला तरी देव, आणि करायचा
बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल,
बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल,
करावा विठ्ठल जीव भावे, करावा विठ्ठल जीव भावे, बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल.
करावा विठ्ठल जीव भावे, करावा विठ्ठल जीवे भावे, येणे सोसतो झाले हाव भावे, येणे सोसतो झाले हाव भावे, झाले हाव भावे.
तुकोबारायांचं जीवन बघा ना. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे. त्यांनी जीवाचा भाव त्या ठिकाणी विठ्ठल केला. आणि पाहायचा झाला तरी देव आणि बोलायचा झाला तरी देव, एवढं भगवंता करी तू भगवंता करता तुकोबाराय वेडे झाले. संसारामध्ये त्या ठिकाणी वडील वारले, वडील सर्व जबाबदारी त्या ठिकाणी तुकोबारायांवरती आली. संसाराचा भार तुकोबारायांवरती आला, पण संसारामध्ये चालत असताना सुद्धा देवाकरता परमार्थ कसा करावा हे तुकोबारायांच्या चरित्राकडून शिकावं. तुकोबारायांच्या जीवना जीवन चरित्राकडून त्या ठिकाणी संसार कसा करून परमार्थ केला हे तुकोबारायांकडून शिकावं. या वाटचालीमध्ये चालत असताना तुकोबारायांचं जीवन पुढे पुढे चालेल. आई जिजाबाई तुकोबाराय ज्या दिशेने जातील त्या दिशेने माती त्या ठिकाणी कानाला लावायची. इकडे तुकोबाराय गेले त्यामुळे त्या मातीतून विठ्ठल विठ्ठल आवाज यायचा आपल्या पतीच्या शोधामध्ये, आणि मगच त्या भाकर खायच्या. तुकोबारायांचा नित्य काळ भजनामध्ये त्या ठिकाणी जात आहे. पुढे एकदा एक दिवस त्या ठिकाणी काय झालं, पहाटे पहाटे त्या ठिकाणी तुकोबारायांना काही राहावं असं झालं. काय झालं, कसं झालं काही समजत नाही तुकोबारायांना. तसेच आपल्या अथुर्णावरती असेल किंवा विना काही घेतलेला असेल, काय झालं त्यांना समजलं नाही. आणि तिथून उठले आणि धावत पळत धावत पळत धावत पळत धावत पळत कोण मध्ये येते याची जाणीव सुद्धा तुकोबारायांना नाही. धाव घेतात धाव घेतात धाव घेतात धाव घेतात आणि शेवटी त्या ठिकाणी धाव घेत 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 भामचंद्र डोंगरावरती पोहोचले. तिथं पोहोचल्यानंतर एका झाडाखाली, मोठ्या विशाल झाडाखाली त्या ठिकाणी त्यांनी समाधी लावली, ध्यानाला बसले. भामगिरी पठारासी वस्ती दान केली, वृत्ती ही स्थिरावली परब्रह्म. त्या पठाराशी गेल्यानंतर ध्यान लावला आणि त्या ठिकाणी परब्रह्म त्या ठिकाणी वृत्ती धारण केली. ध्यान लावलं, भगवंताचं ध्यान त्या ठिकाणी लावलं. सांगू तुम्हाला, विंचू आला, विंचू तुकोबारायांच्या आजूबाजूला विंचू आला. विंचू सर्वांना माहित आहे. विंचूने यावा दंश करावा तरी तुकोबारायांना एवढं ध्यान नाही, एवढं तुकोबारायांची भक्ती आणि ध्यानामध्ये मग्न आहे. व्याघ्राने यावा, वाघाने यावा. आज वाघाची चर्चा सर्व सर्वीकडे आहे. आपण घाबरतो रात्रीशी जाण्याकरता, पण तुकोबाराय जेव्हा ध्यानाला बसले, व्याघ्र आला, डरकाळी फोडून गेला तरी तुकोबारायांचं ध्यान नाही. आणि सर्पाने सुद्धा यावं आणि सर्पाने सुद्धा अंगावरती खेळावं, अंगावरती जावं, गळ्यामध्ये बसावा, डोक्यावरती सगळीकडे पाहावा, नवे नवे दंश सुद्धा करून गेला असेल तुकोबारायांना, तरी तुकोबारायांचं ध्यान त्या ठिकाणी भगवंताकडे लागलं. आणि या ध्यानाचं फळ पंधरा दिवसा माझी साक्षात्कार झाला, विठोबा भेटला निराकार.